कधी वाटतंय का तुम्हाला की आयुष्यात खूप मेहनत करूनही यश हाताशी येत नाही? कधी अचानक अपयश, गोंधळ, चुकीचे निर्णय किंवा नातेसंबंधात वाद निर्माण होतात. मग समजून घ्या, हे राहू ग्रहाचे खेळ असू शकतात. होय, राहू हा असा छायाग्रह आहे की तो माणसाला मोह, मृगजळ आणि गोंधळाच्या जाळ्यात अडकवतो. पण या राहूच्या खेळाला थोपवणारा एकच विघ्नहर्ता आहे, तो म्हणजे गणपती बाप्पा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ राहू माणसाच्या जीवनात काय बदल घडवतो, गणपती रायांची उपासना राहूच्या प्रभावाला कशी कमी करते आणि पत्रिकेतील प्रत्येक घरामध्ये राहू काय फळ देतो, तसेच त्यावर कोणते उपाय करावेत. राहू आणि गणपती यांचा काय संबंध आहे? राहू म्हणजे छायाग्रह, त्याचा स्वतःचा देह नाही, पण परिणाम प्रचंड असतात. तो माणसांच्या विचारामध्ये भ्रम, मोह, लालसा, संशय निर्माण करतो. गणपती हे बुद्धीचे देवता आहेत. राहू जिथे अंधार पसरवतो तिथे गणपती प्रकाश देतात. म्हणूनच राहूच्या त्रासाला शांत करण्यासाठी गणपती उपासना सर्वोत्तम उपाय आहे. राहूचे बाराही घरातील परिणाम व उपाय आता आपण जाणून घेऊ. पहिलं घर, ज्याला आपण लग्नघर म्हणतो, की ज्याच्यावर आपले व्यक्तिमत्व अवलंबून असतं. परिणाम या घरात जर राहू असेल तर काय परिणाम होतात? माणूस रहस्यमय दिसतो, लोकांना समजणे कठीण होते, आत्मविश्वास अस्थिर राहतो, ओळखीमध्ये आकर्षण असते पण स्थैर्य नसते. चुकीच्या निर्णयामुळे या लोकांची प्रतिष्ठा डळमळते. यावर यांनी उपाय काय करावा? तर दररोज सकाळी गणपतीला दुर्वा अर्पण कराव्यात. ओम गंग गणपती नमः किमान एकवीस वेळा तरी दिवसातून रोज म्हणावे. दुसरं घर धन, कुटुंब आणि वाणी यांचं असतं. यामध्ये राहू असेल तर काय परिणाम होतात? तर पैशाबाबत चढउतार होतात, अचानक धनलाभ होतात, पण अचानक नुकसानही होते. या लोकांची वाणी अतिशय कठोर असते किंवा फसवणूक करणारी वाटते. यांच्या कुटुंबामध्ये तणाव असतात, वारंवार वाद असतात. यावर ह्यांनी उपाय काय करायचा? तर बुधवारी गरिबांना अन्नदान करायचं आहे. गणपतीला गोड मोदक अर्पण करायचे आहेत. तिसरं घर असतं पराक्रमाचं, भावंडाचं आणि साहसाचं. यामध्ये जर राहू असेल तर या लोकांचं धाडस वाढतं, परदेश संपर्क होतात, पण भावंडांशी मतभेद होतात, नात्यात तणाव होतात, चुकीच्या संगतीत पडण्याचा धोका यांना कायम निर्माण असतो. तर यासाठी त्यांनी उपाय म्हणजे गणपती अथर्वशीर्ष दर बुधवारी वाचा, भावंडासोबत एकत्र बसून गणपतीची पूजा करा. चौथं घर असतं आईचं, घर सुख असतं त्यामध्ये आणि तुम्हाला एकंदरीत आयुष्यात मिळणाऱ्या सुखाचं असतं ते. तर त्यामध्ये राहू असेल तर परिणाम असे होतात, घर बदलावं लागतं, वारंवार ह्या लोकांचं स्थलांतर होतं, आईच्या आरोग्याची काळजी यांना लागते, मानसिक तणाव आणि घरगुती वाद वाढतात. यावर उपाय म्हणजे लहान गणपतीची मूर्ती घरात ठेवायची आणि रोज तिच्यासमोर दिवा लावायचा, लाल फुलांचा हार गणपतीला अर्पण करायचा. पाचवं घर असतं विद्येचं, संतान सुखाचं आणि प्रेमसंबंधाचं. तर याच्यामध्ये राहू असेल तर अभ्यासात एकाग्रता कमी होते, प्रेमसंबंधात फसवणूक किंवा गोंधळ निर्माण होतो, संतान प्राप्ती उशिराने किंवा अडचणीने प्राप्त होते. यावर उपायामध्ये विद्यार्थ्यांना पुस्तकं आणि पेन दान करायचे, गणपतीला हळद अर्पण करायची. सहावं घर असतं ऋण, शत्रू आणि आजार यांचं. यामध्ये राहू असेल तर शत्रूवर विजय मिळतो, पण शत्रू वाढतात, आरोग्याशी निगडीत समस्या निर्माण होतात, विशेषतः पोटाचे विकार, कर्जबाजारी होण्याची शक्यता जास्त असते. यावर उपाय म्हणजे गूळ आणि चणा गणपतीला अर्पण करायचा आहे, बुधवारी उपास करायचा आहे. सातवं घर म्हणजे जोडीदाराचं, विवाहाचं. यामध्ये राहू असेल तर विवाह उशिरा होतो, त्यामध्ये खूप अडथळे निर्माण होतात, जोडीदाराशी अविश्वास, शंका, मतभेद निर्माण होतो आणि परदेशी जाण्याची शक्यता असते. उपाय काय? जोडीदारासोबत गणपती मंदिरात जाऊन पूजा करा. बुधवारी पती पत्नी मिळून गणेश मंत्र जप करा. आठवं घर असतं आयुष्य, गुपित आणि मृत्यू यांचं. तर त्यामध्ये राहू असेल तर अचानक अपघात होतात, संकट येतात, पण गूढ संशोधन, ज्योतिष अशा विषयामध्ये या लोकांची प्रगती हमखास होते आणि मानसिक त्रास होतो, भीती जास्त वाटते ह्या लोकांना. तर त्यासाठी त्यांनी गणपतीला तीळ आणि गुळ नैवेद्य अर्पण करायचं आहे. दर चतुर्थीला गणेश मंदिराला भेट द्यायची आहे. नववं घर आहे धर्म, भाग्य आणि गुरु यांचं. तर या मग घरामध्ये जर राहू असेल तर भाग्यात अडथळे निर्माण करतो, नशिबाचा आधार तुम्हाला खूप उशिरा मिळतो, धर्माबाबत गोंधळ असतो, पितृदोषाची शक्यता जास्त असते, परदेश प्रवास होतो पण स्थिरता नसते त्यात. आणि उपाय काय तर प्रवासाला निघताना गणेशाय नमः जप करा. गुरुवारी वडीलधाऱ्या लोकांना नमस्कार करा. दहावं घर आहे कार्यक्षेत्र आणि प्रतिष्ठा यांचं. आणि या घरामध्ये जर राहू असेल तर अचानक पद मिळतं, पदोन्नती मिळते, पण त्यामध्ये स्थिरता मात्र कमी असते. वरिष्ठांशी मतभेद होतात, नाव मिळते पण निंदासुद्धा खूप जास्त होते. उपाय काय तर कार्यस्थळावर लहान गणपतीची मूर्ती कायम ठेवा, रोज सकाळी तिच्यासमोर दिवा लावा.
अकरावं घर असतं लाभ, मित्र, इच्छा. परिणाम काय तर मित्रांकडून लाभ होतो, पण फसवणुकीची शक्यता जास्त असते. मोठ्या इच्छा असतात, पण त्या पूर्ण होण्यासाठी वेळ लागतो. अचानक फायदा होतो किंवा अचानक तोटाही होतो. उपाय काय तर मित्रांसोबत प्रसाद वाटा, गणपतीला लाडू अर्पण करा. बारावं शेवटचं घर असतं ते खर्च, परदेश आणि अध्यात्म याचं. आणि या घरामध्ये जर राहू असेल तर खर्च वाढतो, पैशाचा तुटवडा जाणवतो, परदेश संपर्क होतो, पण त्यामध्ये अस्थिरता असते. अध्यात्म, साधना यामध्ये या लोकांचं मन रमतं. उपाय काय आहे तर गणपतीला केशराचा नैवेद्य द्या आणि गरिबांना वस्त्रदान करा. श्रोते हो, राहू जिथे गोंधळ निर्माण करतो तिथे गणपती स्थैर्य देतात. राहू हा भ्रमाचा ग्रह आहे, पण गणपती हा बुद्धीचा अधिपती आहे. म्हणूनच पत्रिकेत राहू कितीही बळकट असो, गणपती रायांच्या उपासनेने जीवनाला योग्य दिशा मिळू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या पत्रिकेत राहू कोणत्या घरात आहे हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये जरूर तुमची जन्मतारीख लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या विषयासोबत, नवीन उपाय, तोडगे, स्तोत्र, उपासना आणि श्रद्धा यासोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. शुभम भवतु.